एकंदरीत आम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी 7व्या महिन्यात 2024च्या त्या ठिकाणी शासनाला हे जिल्हा प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून जे गृह मंत्रालय आहे त्यांना निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी केलेली होती की त्या ठिकाणी तुळजापूर सोलापूर म्हणजे सोलापूर धाराशिव आणि संभाजीनगर हायवेवर त्या ठिकाणी ऐन नॅशनल हायवेच्या लगत त्या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीनं जुगार अड्डा चालू आहे दुसऱ्या मजल्यावर त्या ठिकाणी RCC बिल्डिंगमध्ये. आणि त्या अनुषंगानं तिथं राजरोज म्हणजे 24 तास रात्री अपरात्री ह्या ठिकाणी वेगवेगळे नशापाणी करत त्या ठिकाणी हा जुगार अड्डा चालतो. आणि त्या अनुषंगानं ही लोकं ज्यावेळेस ड्रंक अँड ड्राईव्हच्या माध्यमातून वेगवेगळे हिट अँड रनची प्रकरणं घडत असताना आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी याबाबत संवेदनशीलता बाळगून हे जुगार अड्डे बंद करावे या पद्धतीनं मागणी केलेली होती. परंतु दरम्यानच्या काळामध्ये इलेक्शन असेल किंवा आचारसंहिता असेल त्या पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी याबाबतीत आम्ही वारंवार प्रशासन त्या ठिकाणी विनंती केली की बाबा जी काही तुम्ही कारवाई केलेली असेल त्या ठिकाणी रेड केली का कुठल्या गोष्टी कारवाई केली या संदर्भात आम्हाला दोन अक्षरात का होईना लेखी मागणी लेखी म्हणजे माहिती देऊन सहकार्य करणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी केलेलं नाही. आणि आम्ही जो आंदोलनाचा इशारा दिलेला आहे तो देखील त्या ठिकाणी त्या जी कोण असे 2 नंबरवाले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी हप्ते देतोय आणि 15 दिवस त्या ठिकाणी पोलीस प्रशासन फक्त आम्हाला बंद ठेवायला लावेल, जास्तीत जास्त ह्याच्या पुढं कुणीही आलं तरी हे धंदे आमचे बंद करू शकत नाही. अशी जर मुजरपणा ह्या 2 नंबरवाल्यांचा असेल तर मला वाटतंय की जे गृहमंत्री आहेत तत्कालीन गृहमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री प्लस गृहमंत्री ह्यांना आमच्या जिल्ह्याचा धाराशिव जिल्ह्याचा त्या ठिकाणी 2 नंबर धंद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी बीड करायचा आहे का आणि ह्या अवैध धंद्याच्या आकाच्या आका कोण आहेत ह्याचा देखील त्या ठिकाणी तपास करावा आणि आमच्या जिल्ह्यात त्या ठिकाणी ही वेगळ्या प्रकारची नवीन पद्धत त्या ठिकाणी गृहमंत्र्यांनी चालू करू नये असं आम्हाला त्या ठिकाणी ह्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि जर त्या ठिकाणी जुगार खेळणे हा देखील अवैध आहे आणि त्या ठिकाणी अड्डे चालवणं हे देखील बेकायदेशीर आहे, अवैध आहे. परंतु प्रशासन जर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन जर लवकर वेळेत जागा होणार नसेल तर आम्ही त्या ठिकाणी SP ऑफिसच्या समोर प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी जुगार खेळून प्रशासनाचा निषेध नोंदवणार आहोत. कारण प्रशासनाने याबाबतीत लवकर संवेदनशीलता बाळगावी, नाहीतर पुढच्या प्रकारचं आंदोलन हे मंत्रालयाच्या समोर केलं जाईल याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. महाराष्ट्र आज या प्रेस कॉन्फरन्स जे आयोजन करण्यात आलेलं आहे ते एकंदरीत महत्त्वाच्या मुद्द्यावर आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं जर आपण परिस्थिती बघितली तर धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी राजरोसपणे वेगवेगळ्या प्रकारचे जे अवैध धंदे आहेत त्या अनुषंगानं ह्या प्रेस मीटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि एकीकडं जे पोलीस प्रशासन आहे त्या पोलीस प्रशासनाकडं वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा त्या त्या ठिकाणच्या ज्या नागरिकांच्या वतीनं वेगवेगळ्या ज्या समस्या येतात, निवेदनं मांडली जातात किंवा एकंदरीत म्हणजे तिथं राजरोसपणे अवैध धंदे चालतात, या संदर्भात ज्यावेळेस प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला कळवलं जातं, कलेक्टर प्रशासनाला कळवलं जातं, जिल्हाधिकारी प्रशासनाला, परंतु या संदर्भात कुठल्याही पद्धतीनं त्या ठिकाणी पावले उचलली जात नाहीत. आणि अशाच पद्धतीनं आम्ही मागच्या 15/7/2024 मध्ये त्या ठिकाणी मौजे बावी जे आहे आपला धाराशिव सोलापूर संभाजीनगर नॅशनल हायवे 52 जो आहे, इथं एक RCC इमारत आहे. त्या RCC इमारतच्या बारच्या वर त्या ठिकाणी अवैध पद्धतीनं नशापाणीसह जुगार अड्डा चालतो. या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी तिथल्या नागरिकांच्या जी काही समस्या आहेत किंवा तिथल्या नागरिकांनी जे गाऱ्हाणं मांडलेलं होतं त्या स्वरूपात आम्ही त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या माध्यमातून राज्याचे तत्कालीन गृहमंत्री आणि आताचे चालू असलेले मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मागणी केलेली होती की त्या ठिकाणी आपण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी रेड करून त्या संदर्भात योग्य पावले उचलावी, कार्यवाही करावी आणि तो जुगार अड्डा जो आहे इलिगल बेकायदेशीर पद्धतीने चालू आहे त्या पद्धतीनं त्याच्यावर कारवाई करून तो बंद करण्यात यावा, या पद्धतीने आम्ही मागणी केलेली होती. प्रसंगी निवेदनाच्या माध्यमातून आंदोलनाचा देखील शिवसेना स्टाईलला आम्ही इशारा दिलेला होता, परंतु आजवर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सन्मान्य कलेक्टर साहेबांना त्या ठिकाणी ही निवेदन दिलेलं होतं आणि त्याची जी प्रत आहे ती त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी SP साहेबांना देखील दिलेली होती. परंतु आज तागायत 6 महिन्याचा कालावधी उलटला असताना देखील त्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालय असो किंवा ज्यांची वैयक्तिक विभाग म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी आहे पोलीस प्रशासनाची, त्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीची कारवाई केली का नाही त्यांचं त्यांना देव जाणे, त्याबाबत आम्हाला कुठल्याही प्रकारच्या दोन वळीत सुद्धा त्यांनी लेखी स्वरूपात कळवलेलं नाही. आणि त्या अनुषंगाने येत्या काळात पोलीस प्रशासनाचा असेल, जिल्हा प्रशासनाचा असेल आणि एकंदरीत त्यांच्या माध्यमातून यांना कुठला वरद हस्त आहे काय, ह्यांच्या आकाच्या आका कोण आहेत, ज्या ज्या माध्यमातून त्या ठिकाणी राजरोसपणे अवैध धंदे जर चालत असतील तर मला वाटतं ह्याची परिणिती त्या ठिकाणी ह्या धाराशिव जिल्ह्याचा देखील या माध्यमातून 2 नंबरच्या माध्यमातून बीड व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून मला असं त्या ठिकाणी या माध्यमातून जाहीर आवाहन करायचं प्रशासनाला की या बाबतीत आपण वेगवेगळे जिथं जिथं एकाच ठिकाणी नाही, आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात जिथली तक्रार आलेली होती त्या स्वरूपात आम्ही कळवलेलं होतं, परंतु त्या बाबतीत जर पोलीस प्रशासन त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची दखल घेत नसेल आणि ज्यांच्या संदर्भात आपण कळवलेलं आहे आणि ती जर लोक असं म्हणत असतील की त्या ठिकाणी आमचे त्या लोकांच्या संदर्भातून ऑफ the record असे स्टेटमेंट आलेले आहेत की आमचे जे आहेत ते पोलीस प्रशासनाला हप्ते चालू आहेत आणि 15 दिवस त्या ठिकाणी फक्त आम्हाला पोलीस प्रशासन जे आहे ते त्या ठिकाणी बंद करायला लावतं, त्याच्यामुळे आमचे 4-8 दिवसच पैसे अडकणार आहेत. परंतु खरं पाहायला गेलं तर ह्याला कायमस्वरूपी बंद कुणीही करू शकणार नाही. त्याच्यामुळे अशा तुम्ही 100 जरी तक्रारी केल्या तर ह्याच्यावर काय होणार नाही. अशी जर निर्धावलेल्या पद्धतीनं जर हे 2 नंबरवाले जर वागणार असतील तर ह्याच्यावर अंकुश कुणाचा आहे?
तुमच्या
आता आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी कायदेशीर स्वरूपात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जुगार अड्डे ओपन केलं हे देखील बेकायदेशीर आहे. तिथं जाऊन त्या ठिकाणी जुगार खेळणं हे देखील बेकायदेशीर आहे. त्या पद्धतीनं अशा बेकायदेशीर धंद्यांना त्या ठिकाणी जर पोलीस प्रशासन पाठीशी घालणार असेल तर मला असं वाटतं की हे प्रशासनाचं असेल किंवा एकंदरीत गृह मंत्रालयाचा अपयश आहे. आणि जेणेकरून येत्या युवा पिढीला आपण जर बघितलं तर तिथं नजीकच्याच ठिकाणी एक महाविद्यालय आहे जे इंजिनिअरिंगचं असेल किंवा वेगवेगळ्या शाळा आहेत आणि नॅशनल हायवे लगत असणारा तो जुगार अड्डा आहे. त्याच्यामुळं हिट अँड रनच्या प्रकरणाच्या बाबतीत देखील आम्ही याचा उल्लेख केलेला होता की ती राजरोस त्या ठिकाणी 24 तास रात्रभर हे जुगार अड्डे चालू असतात. आणि अशा स्वरूपात जे आपण जर बघितलं तर तुळजाभवानी मातेच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी असताना त्याच रोडवर जर ही असे चालू असतील तर मला वाटतं ती देखील त्या ठिकाणी आपल्यासाठी जिल्ह्याची त्या ठिकाणी ही आपल्यासाठी अतिशय म्हणजे निराशाजनक असेल किंवा घाणेरडी बाब आहे आणि ह्याची देखील प्रशासनात त्या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. आणि येत्या काळात जर समजा अशा बेकायदा धंद्यांना पोलीस प्रशासन जर पाठीशी घालणार असेल तर मला असं वाटतं की याच्यात जर प्रातिनिधिक स्वरूपात जर निषेध करायचा झाला तर त्या ठिकाणी SP ऑफिसच्या समोर त्या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात निषेधार्ह जुगार खेळून त्या ठिकाणी ह्या प्रशासनाचा निषेध करण्यात येईल. आणि तरी देखील त्या ठिकाणी जर ह्यांना जाग नाही आली तर ह्या प्रशासनाच्या माध्यमातून हात ओले असतील ते वरपर्यंत हात ओले आहेत का, मग ह्या 2 नंबरचे जे आकाचे आक आहेत हे देखील करणं गरजेचं आहे. आता त्या ठिकाणी मला सरकारला कुठल्याही प्रकारचा दोष द्यायचा नाही, परंतु त्यांची देखील त्या ठिकाणी नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नागरिकांचा विषय असेल, युवकांचा विषय असेल, त्या ठिकाणी युवकांच्या हातात नोकरीच्या माध्यमातून अपॉइंटमेंट लेटर द्यायचे का त्या ठिकाणी जुगाराचे पत्ते द्यायचे का 2 नंबरचे धंदे त्यांना त्या ठिकाणी सुरू करण्यास परवानगी द्यायची, ही देखील प्रशासनात ठरवावं आणि जनतेस वेठीस धरण्याचं त्या ठिकाणी त्यांनी बंद करावं.
आंदोलन कधी करणार आहेत?
जुगार म्हणजे कसला जुगार आहे नेमका? कसला जुगार आहे?
जुगार म्हणजे त्या ठिकाणी तर जुगार चालते इलिगल, पत्त्याचे जुगार आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जुगार चालते तिथे.
म्हणजे कसला, म्हणजे पत्त्याचा जुगार आहे का क्रिकेट? वेगवेगळ्या प्रकारचे.
हो, आणि त्यांना कसं आहे ह्या स्वरूपात जो कोण जे मालक असते त्या ठिकाणी त्यांना जी काय लागणार नशा पाणीचं जे म्हणजे काय जे असेल त्यांना नशा त्या त्या ठिकाणचा त्या ठिकाणी दारू असेल ह्या गोष्टी असेल त्या ठिकाणी त्यांना पुरवल्या जातात. आणि त्याच्या स्वरूपात त्या जुगाराच्या माध्यमातून तर आम्हा अवैध पैसा तर कमविलाच जातो, परंतु त्या ठिकाणी ह्या स्वरूपात त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं काही वाकडं होत नाही, 15 दिवस त्या ठिकाणी प्रशासन आम्हाला त्या ठिकाणी बंद ठेवायला लावतं, फक्त एवढा आम्हाला फरक पडतो की 15 दिवसाचे आमचे पैसे त्या ठिकाणी अडकतात, परंतु त्या ठिकाणी पोलिसांना आम्ही हप्ते दिल्यामुळं ह्या आमच्या कायमस्वरूपी कुणी दुकान बंद करू शकत नाही, असं देखील ही ऑफ the record ही लोक बोलतात. आणि असं असताना देखील आम्ही 6 महिने त्या ठिकाणी प्रशासनाच्या त्या ठिकाणी वाट बघितली आहे, परंतु प्रशासन जर आता मधल्या काळात इलेक्शन होते त्याच्यामुळे 2-3 महिने इलेक्शनमध्ये गेले, परंतु आता जे राज्याचे संवेदनशील म्हणजे मुख्यमंत्री आहेत साहेब, त्यांच्याकडेच गृह मंत्रालयाचा चार्ज आहे, त्याच्यामुळं आमच्या धाराशिवचा जर त्या ठिकाणी 2 नंबरच्या माध्यमातून बीड करायचा नसेल तर त्यांनी ह्या संदर्भात ते ठिकाणी पावले उचलली जावी.
आंदोलन कधी करणार तुम्ही?
काही निवेदन वगैरे दिले का आपण पोलीस अधीक्षकांना?
पोलीस अधीक्षकांना आम्ही जे निवेदन दिलेलं आहे तरी आम्ही 15/7/2024 ला निवेदन दिलेलं आहे.
कधी? 24ला.
हो, नाही नाही, आतापर्यंत शांत म्हणजे परत समजा इलेक्शन लागले त्या ठिकाणी आचारसंहिता होत्या, परंतु ह्या जी काय आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिले तर ह्याच्यावर काहीच पत्रव्यवहार नाही.
आतापर्यंत का तुम्ही शांत बसला मग?
परत सरकार स्थापना आली, सगळ्या गोष्टी आल्या, 4-6 महिन्याचा कालावधी गेला, ह्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला. परंतु अजून साधं पत्र देऊ शकत नाहीत, केलेली काय कारवाई उघड करू शकत नाही. माझं ह्या प्रेसच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला देखील आव्हान आहे की त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळे जे कायदे आहेत त्या माध्यमातून काय कार्यवाही केली हे देखील उघड करून दाखवावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी जर असं जर त्यांना वाटत असेल की बाबा आपण केलं काही केलं तरी काय कोणी दखल करणार नाही, तर त्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की यापुढे न्यायालयीन लढा आम्हाला लढावा लागेल.
त्या ठिकाणी जुगार चालत नसून त्या ठिकाणी करमणूक खेळ केला जातो. त्याच्या त्यांच्याकडे लायसन आहे असं म्हणतात.
मग ते मी काय म्हणतो, शासनानं उघड करावं ना. आम्ही जे दिलेलं पत्र होतं दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगणं गरजेचं होतं की करमणुकीचं आहे का कसं आहे का काय आहे.
शासनाच्या वतीने त्या ठिकाणी रेड बी केलेली आहे, पण त्या ठिकाणी करमणूक त्यांच्याकडे लायसन असं म्हणत नाही.
नाही नाही, त्यांनी उघड करावं. काय समजा तिथं करमणुकीचं आहे का कसं चालतंय प्रशासनानं सांगावं, त्या ठिकाणी प्रेसला द्यावं काय चालतंय. समजा काय तिथं रेड केली, आढळून आलंय तिथं मुद्देमाल काय आढळून आला, तिच्या नोंदीतलं रजिस्टर जी काय असेल ती देखील उघड करावं. आता तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी रेड केली, तर मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस रेड करतील काय तर एक संदर्भ देऊ इच्छितो, विना पुरवाना जुगार ज्या ठिकाणी चालतो तो नक्की जुगार आहे की कौशल्याचा खेळ, तुम्ही जे म्हणताय स्किल गेम, याची एखादी व्यक्ती खात्री पाठवून म्हणजे व्यक्ती पाठवून खात्री करावी. सदर जुगार बंद खोलीत असेल तर तात्काळ कलम 6 अन्वये संबंधित अधिकारी यांच्याकडून गोपनीय अहवाल घेऊन वॉरंट करावे. जुगार बंद असेल तर PSI किंवा त्याहून वरिष्ठ अधिकारी यांनी छाप्यासाठी वॉरंटची मागणी करावी. कलम 6 ज्या अधिकाऱ्याच्या नावाने वॉरंटची मागणी केली, ही काय मला ह्याच्यात म्हणजे कायदेशीर संदर्भ द्यायचे नाहीत, पण जी काय कारवाई असेल, कुठला ऍक्ट असेल, समजा ह्याचा असेल, नवीन अमेंडमेंट झालेल्या ह्याच्यानुसार कुठला ऍक्ट असेल त्याच्यानुसार कारवाई केलेली उघड करावी त्यांनी.
बरं, एका ठिकाणचं म्हणताय तुम्ही?
कधी?
कुणाच ठिकाण आहे ते?
हा, मालक प्रशासनानं बघावं ना कोण मालक आहे, परस्पर संबंधी आहे.
मालक कोण आहे इथला मालक? ती बिल्डिंग कोणाची आहे?
हा, ती बिल्डिंग आता कोण आहे ती त्यांनी घ्यावे ना तपास.
बिल्डिंग कोणाची?
आपण तिथे जाऊन शहानिशा केली होती का तुम्ही?
आता शहानिशा म्हणजे 100% आम्हाला अधिकृत सोर्स आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला एवढं सुद्धा सांगायचंय की पोलीस प्रशासन काय म्हणतंय की एखाद्या ठिकाणी जर असे अवैध जुगार चालू असतील तर त्या ठिकाणी त्यांनी मोहीम चालू केली होती म्हण की व्हॉट्सअपला टाका, व्हॉट्सअपला टाका, पण व्हॉट्सअपला टाकल्यावर लोकेशन शेअर केलं तरी तिथं मग कशा म्हणजे तुम्ही कशा कारवाई केल्या?
जुगार चालू आहे, काय चालू आहे?
उगा एकंदरीत म्हणजे नागरिकांना वेड्यात काढायचा धंदा आहे. अशा उघड जर आम्ही आयडेंटिफाय स्पॉट करून जरी सांगितलं असलं त्याच्यावर कारवाई करू शकत नाही ती तर काय कारवाई?
आंदोलन बरं, आंदोलन कधी करणार आहे तुम्ही?
आंदोलन म्हणजे आता आम्ही वाट बघू, प्रशासनाला प्रेसच्या माध्यमातून आवाहन केलंय आम्ही.
नाही नाही, एक 8 दिवसांना, 15 दिवसांना कधी आंदोलन?
8 दिवसांमध्ये आमचं समाधान नाही झालं की लगेच करू आम्ही. आम्ही सांगून करणार नाही. आता प्रशासनाला जमचं मला काय म्हणायचंय, आंदोलन करणार हे आम्ही त्यांच्याकडेच द्यायचं का? जी पाठीशी घालायले त्यांना आम्ही सांगून आंदोलन करायचं का? आम्ही आमच्या मनानुसार आंदोलन चिडू, आम्ही इशारा दिलेला ऑलरेडी.
नाव सांगा तुमचं.
मी ॲडव्होकेट संजय भोरे.
शिवसेनेचा उल्लेख केला तुम्ही थोडा वेळ अगोदर, मग कोणतं पद आहे तुमच्याकडे काय?
हो, माझ्याकडे काय युवा सेनेच्या माध्यमातून काम करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.